नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan आज एक ब्लॉग घेऊन येत आहे. त्यामध्ये मी ममताला एक चॅलेंज देणार आहे आणि एक सरप्राईजही देणार आहे. तर ते चॅलेंज आणि सरप्राईज काय असेल ते तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हालाही कळेल. ममता, ममता इकडे ये.
काय हो?
इकडे ये ना, बस इकडे, बस इकडे जरा.
काय आलं?
मी तुला आज एक आहे ना चॅलेंज देणार आहे आणि सरप्राईजही देणार आहे.
हम्म?
जर तू ते चॅलेंज पूर्ण केलंस तर तुला 500 रुपये बक्षीस मिळेल.
रिअली?
खरं.
ओके.
हे बघा,
<laughs>
आधी नाही, तुला ते चॅलेंज पूर्ण करावं लागेल.
चॅलेंज काय असणार आहे पण?
चॅलेंज असं असणार आहे की तू उखाणा घ्यायचा आहे आणि तो उखाणा असा असावा की छोटा नाही, जरा तरी मोठा असावा आणि जरा म्हणजे चांगला उखाणा वाटावा.
आ? मग?
आणि मला तरी वाटते की तू हा उखाणा घेऊ शकशील की नाही, मला तर विश्वास नाही बसत तू घेशील हा उखाणा.
मला खरंच येत नाही उखाणा. दुसरं काहीतरी सांगा.
नाही, हा चॅलेंज तर उखाण्याचाच आहे आणि तुला ते पूर्ण करायचंच आहे. तर बोल, तुला हे 500 रुपये बक्षीस जिंकायचं असेल तर तुला हा उखाणा म्हणावाच लागेल. काय म्हणणं आहे तुझं, बोल ह्याच्यावरती. तुला हे चॅलेंज एक्सेप्टेड आहे की काय करू मग हे चॅलेंज कॅन्सल करू का?
चालेल. नाही नाही नाही. आहे आहे.
ठीक आहे, तर your time start नाव. बोला.
पण मला असं विचारायचं आहे की मी उखाणा घेतल्यानंतर तुम्ही पण घेणार आहात का?
हां, मी पण घेईन हा उखाणा.
हं.
आणि जर मी उखाणा तुझ्यापेक्षा चांगला घेतला आणि मोठा घेतला तर हे 500 मला परत मिळतील.
हां. असं कसं?
तुला मान्य आहे का बोल? हेच तर सरप्राईज आहे, हे पुढचं सरप्राईजच आहे.
चालेल, ठीक आहे, ठीक आहे. मला माहिती आहे तुम्हाला तर येणारच नाही. ते भाजीत भाजीच येणार होतं मेथीची.
ते बघू आता.
बरं ठीक आहे, चालेल चालेल, मी पण घेते हा.
चालेल, मग आपण चॅलेंज स्टार्ट करायचं.
हो.
तर your time start now. 1 2 3.
मला आठवू तर द्या थोडं, 2 मिनिट, 1 सेकंड.
असं कसं चॅलेंज म्हटलं की ते कसंही चॅलेंज असू शकतं आणि ते पूर्ण करणं हे तू एक्सेप्टेड असेल तेव्हाच ते पूर्ण करायचं असते चॅलेंज.
तर बोल, तुला हे मान्य आहे का चॅलेंज? तर आपण हे चॅलेंज ठेवू आणि माझंही सरप्राईज त्याच्यावरतीच असेल म्हणून बोलतोय.
ओके ओके, मग डन.
ठीक आहे.
चालेल चालेल.
तर your time start नाव. आता तरी तुला घ्यावं लागेल. ओके, चलो स्टार्ट.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते ममता, लक्ष द्या सारे. अत्रावधीवर पत्रावली, पत्रावलीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा शोभतो आमचा जोडा. कोल्हापूरला आहे पंचगंगेचा वेढा, पंचगंगेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे ग पोरी, नाव काय फुकायचं, हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला सोन्याचं तबक, त्याप्रमाणे शोभते अत्तरदाणी सुबक. बसायला चांदीचा पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास आणि चेतनरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
हे चॅलेंज तर मला महागच पडलं. मला तर विश्वासच बसत नाही तू एवढा मोठा उखाणा घेऊ शकशील. मला तर विश्वासच बसत नाही तू हे नाव घेतलंस म्हणून. उगाच तुला चॅलेंज दिला असं वाटायला लागलं. ठीक आहे, चालेल. पण आता तुला सरप्राईज द्यायची वेळ आली आहे आणि हे जर मी सरप्राईज दिलं तर तुला हे 500 मला परत द्यावे लागतील.
मी नाही देणार.
हे आधीच ठरलं होतं आपलं, असं नाही चालणार.
ठीक आहे चालेल, पण उखाणा चांगला असला पाहिजे हा, तरच देणार, नाही तर नाही. आणि हा मध्येच.
ठीक आहे, चल आता माझी सरप्राईज द्यायची बारी. ओके,
येस.
तर मी उखाणा घेतो आणि जर माझा उखाणा तुझ्यापेक्षा मोठा ठरला आणि चांगला ठरला तर हे 500 तुला मला परत द्यावे लागतील. काय बोलतेस?
चालेल, ठीक आहे.
चालेल, ठीक आहे, घेऊ.
1 2 3 start.
Okay,
Impossible आहे.
बघूया चल. घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दरवाजा. माझ्या सासरचा चिरेबंदी वाडा. भली मोठी ढाळी, ढाळीत ओसरी, ओसरीवर पाय पसरून सासू लावते मिश्री. भलं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेख. माझी बायको सासूरवाडीत एकुलती एक. समोर बघितलं तीन ताळी माडी, माझी बायको नेसते माहेरची साडी. समोर बघितलं टेबल, टेबलावर TV, TV शेजारी फोन. बायकोसोबत पिक्चर बघितला हम आपके है कौन. भलं मोठं भिताड, भिताडावर घड्याळ, घड्याळात वाजले 12. बायको बसली ऐटीत, मलाच घालावा लागतोय वारा.
समोर बघितलं पलंग, पलंगावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीवर कप, कपात पडली माशी, बायकोने मला त्या दिवशी ठेवलं उपाशी. लग्न झालं माझं 28 जूनला, त्या दिवशी आला होता बँडवाला. ममताचं नाव घेतो झुकुंगा नाही साला. ये. तर मंडळी, हे सरप्राईज दिलं आहे मी माझ्या बायकोला आणि 500 रुपये मी परत मिळवले आहेत आणि ती नाराज होऊन गेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.